लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
अजामीनपात्र वॉरंटमधील तीन आरोपींना राहुरी पोलिसांकडून अटक करण्यात आली असून दोन आरोपींची जेलमध्ये रवानगी झाली आहे. राहुरी येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी काढलेल्या अजामीनपात्र वॉरंटमधील आरोपी संपत राजाराम डेंगरे वय सत्तेचाळीस राहणार टाकळीमिया, मोहसिन रफिक सय्यद वय एकोणतीस राहणार बारागाव नांदूर, प्रवीण रावसाहेब आढाव वय एकोणतीस राहणार सडे यांना तेरा मार्चला सायंकाळी सहा वाजता राहुरी पोलिसांनी अटक करून न्यायालयासमोर हजर केलं. तर न्यायालयानं अटक आरोपी संपत राजाराम डेंगरे याला सात दिवस आणि प्रवीण रावसाहेब आढाव याला चार दिवस न्यायालयीन कोठडी सुनावल्यामुळं त्यांची रवानगी आता जेलमध्ये केली गेली आहे. या आरोपींना न्यायालयानं यापूर्वी समन्स काढलं होतं, तर या समन्सची बजावणी पोलिसांनी केली होती. समन्समध्ये हे आरोपी न्यायालयात हजर न राहिल्यानं त्यांचं जामीनपात्र वॉरंट काढून त्याची बजावणी करण्यात आली. मात्र नमूद जामीनपात्र वॉरंटातही गैरहजर राहिल्यामुळं न्यायालयानं अजामीनपात्र वॉरंट काढल्यानं आरोपींना अटक करण्यात आली आणि न्यायालयाच्या आदेशानं त्यांची रवानगी जेलमध्ये केली गेली. न्यायालयामध्ये सुरू असलेल्या केस प्रकरणी आपण समन्स किंवा जामीनपात्र वॉरंटमध्ये न्यायालयात वेळोवेळी हजर राहावं, जेणेकरून अशा प्रकारे कोर्ट कामकाजात हजर न राहिल्यानं अजामीनपात्र वॉरंट निघून अटकेची वेळ येणार नाही, असं आवाहन पोलिसांनी केलंय. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. महिला आणि मुलींच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन फॅशनेबल आणि नाविन्यपूर्ण अशा अंतर्वस्त्रांचं एक परिपूर्ण दालन म्हणजेच लेडी वर्ल्ड. जागतिक महिला दिनानिमित्तानं पाच मार्च ते वीस मार्च कालावधीत वीस ते तीस टक्के डिस्काउंट. लेडी वर्ल्डमध्ये one piece, jeans, top, kurtis, gown, leggings, innerwear, night suit आणि बरंच काही. हा स्टेटस ठेवा, लाईक मिळवा, आम्हाला स्क्रीनशॉट द्या आणि मिळवा एक्स्ट्रा पाच टक्के डिस्काउंट. ठिकाण शॉप नंबर चार, पडतानी कॉम्प्लेक्स, डी एम मुळे जवळ, संगमनेर. सत्त्याण्णव तीस सत्तर पस्तीस चोपन्न.